आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
बंजारा क्रांती दल यांच्या वतीनं राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचे नाशिक पुण्यनगरीत स्वागत. खास युवा शक्ती सन्मान सोहळा 2025च्या पुरस्कार सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, उद्योग, उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे इंद्रनील नाईक यांचे बंजारा क्रांती दल तर्फे भव्य शासकीय निवासस्थान गडकरी चौक येथे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी पंकज चव्हाण, उत्तर महाराष्ट्र प्रमुख, बंजारा क्रांती दल, नाशिक जिल्हा अध्यक्ष अरुण भाऊ राठोड, संस्थापक अध्यक्ष रवी राठोड, सेवालाल महाराज मंदिर नाशिक यांच्यासह वामन चव्हाण, भास्कर चव्हाण, अनिल नाईक, ऋषिकेश पवार, किशोर चव्हाण, राजेश राठोड, ज्ञानेश्वर राठोड, राहुल चव्हाण यांच्यासह समस्त बंजारा समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
सर्वांना नमस्कार आणि जय सेवालाल. आज नाशिक येथे मला फार आनंद होतोय की माझे मित्र आमदार सत्यजितजी तांबे आणि तांबे यांचं स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्यावरचं प्रेम हा आजचं नसून तर त्यांच्या काळापासून आहे आणि त्यांचीच आठवण म्हणून आज त्यांनी युवा कास्तकार शेतकऱ्यांना जो पुरस्कार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला मागच्या वर्षी त्यांनी बोलवलं होतं आणि मागच्या वर्षी मी जाऊ शकलो नाही, पण यावर्षी त्यांना शब्द दिला की मी येतो आणि त्या अनुषंगाने आज इथे आलो. आणि नाशिकमध्ये आल्या आल्या रेस्ट हाऊसवर इथे आल्या आल्या मला बंजारा बांधवांनी आणि आमच्या बहिणींनी सर्वांनी चांगल्या रीते इथे स्वागत केलं. आणि इथं आल्यानंतर मला समजलं आहे की संघटित आहे आणि खूप जास्त प्रमाणात बंजारा समाज इथे आहे आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे त्यांचा उत्साह हा कुठल्याही माझ्या मतदारसंघात जो उत्साह नसेल तेवढा उत्साह मला इथे बघायला मिळाला.
सारीन जय सेवालाल. म अरुण राठोड, बंजारा क्रांती दल नाशिक जिल्हा अध्यक्ष, नाशिक. बंजारा क्रांती दल माध्यमे माहिती म सारीन अनु केरूचू की आज दिनांक 5/7/2025 रोजी राज्यमंत्री माननीय इंद्रनील भाऊ येनूर नाशिकेम आगमन हे येतो. येनूर स्वागते करता यात बंजारा समाज बहुसंख्येती जमा हे येतो. मग यात जे बंजारा समाज आहे वनूर खूप खूप मनेपासून अभिनंदन करूचू. दुसरी बात असोच की बंजारा समाजेर नाशिकेम खूप मोठी चळवळ चालूच, संघटित सारी हेन. ये रांग समाजे करता काही आडी अडचण आहे तो आपण नाईक साहेबेर खूप मोठो हातभार लगे आळोच. नाशिकेम आपण संत सेवालाल महाराज मंदिरेर स्थापन करायचं, मंदिर स्थापन हेच. आता मंदिर स्थापन हेन एक 5, 6, 7 वर्ष हेगेच. ये रांग नाशिक की समाज में मंदिर कार्यक्रम हो, कोणसोही कार्यक्रम हो, बंजारा समाज होत आवर्जून आवच. यात ह्याच्यावरून मग खूप खूप मनेपासून स्वागत करूचू आणि अभिनंदन करूचू.
मी संतोष राठोड, कृषी अधिकारी तथा वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटना विभागीय संघटन सचिव. आज नाशिक नगरीमध्ये आदरणीय इंद्रनील भाऊ नाईक, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं सर्व बंजारा समाजातर्फे नाशिक नगरीमध्ये हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. सर्व बांधव नाशिक नगरीमध्ये आल्यामुळे सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
मी सुरेश जाधव, बंजारा क्रांती दल नाशिक युवा शहर अध्यक्ष. आज आमचे नाशिक नगरीमध्ये इंद्रनील नाईक साहेब यांचं नाशिक नगर बंजारा समाजाच्या वतीने हार्दिक स्वागत. आज आमची एक म्हण होती सुरुवातीला, जो मत गोरमाटी वाया, राज लय केगो तो सेवा भाया. असे आज आमची मन इंद्रनील नाईक साहेब नाशिकमध्ये आल्यामुळे आमचं खरोखर समाजाचा राज्य येणार आणि आमच्या संघटित सर्व समाज बांधव संघटित राहणार. आणि इंद्रनील नाईक साहेबांनी आज आम्हाला असं आश्वासन दिले की वेळ काढून आम्ही आता या समाज सेवालाल महाराज मंदिर आणि नाईक साहेबांचा जलकुंभ यांच्यासाठी एक आम्ही कार्यक्रम ठेवणार आहोत सगळं समाजाने. आणि आमचं प्रत्येक बंजारा समाजांच्या सांगण्यात येतं आहे की प्रत्येकाने संघटित राहा आणि संघटित व्हा. काही झालं ते प्रत्येकाने वेळोवेळी धावणे एकमेकांसाठी. आज आम्हाला असं इंद्रनील नाईक साहेबांनी सांगितलं की समाज एकत्र असणं हे खूप गरजेचं आहे आणि आज या काळाची स्थिती पण तीच आहे. सगळ्यांना माझा जय सेवालाल.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.